सोलापूर अक्कलकोट रोडवर अवजड टँकर वाहनाच्या धडकेत पादचारी वृद्धाचा बळी. सोलापूर शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून अवजड वाहनांमुळे अपघात वाढत आहेत. त्यामध्ये आणखीन एक भर पडली. रविवारी सकाळी 8च्या सुमारास अक्कलकोट रोडवर कमला कोऑपरेटिव्ह बँकेच्या कॉर्नरवर पायी चालत निघालेल्या वृद्धाला केमिकलच्या टँकरने उडवल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. रमेश कोटय्या श्रीमल, वय 65, राहणार जुना विडी घरकुल, सोलापूर असे मयत वृद्धाचे नाव आहे. MIDC police ठाण्यात BNS 106(1) अन्वये मृत्यूस कारणीभूत गुन्हा नोंदला आहे. आतिक इब्राहिम शेख, वय 46, राहणार संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर असे गुन्हा नोंदलेल्या चालकाचे नाव आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार MH 13 CU 5577 क्रमांकाची केमिकल वाहतूक करणारे अवजड वाहन माल ट्रक रविवारी सकाळी 8च्या सुमारास अक्कलकोट रोडवरून अक्कलकोटकडे निघाले होते. या दरम्यान कमला कोऑपरेटिव्ह बँकेच्या कॉर्नरजवळून वरील मयत वृद्ध पायी चालत निघाला होता. चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवल्याने पादचाऱ्यास जोराची धडक बसली. पादचारी रोडवर कोसळल्याने तो जागेवरच बेशुद्ध पडला. या अपघाताची खबर मिळताच MIDC police ठाण्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पथक घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान मयताची सून बालमणी श्रीमल यांनी तातडीने वृद्धाला तेथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी करून सदर वृद्धाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले.